आषाढी एकादशीचे औचित्य साधून लातूर पोलीस दलाकडून सायबर वाहतूक जनजागृती दिंडीचे दिनांक 16 जुलै रोजी लातूर शहरामध्ये आयोजन करण्यात आले. आजच्या काळात वाढती सायबर गुन्हेगारी चिंतेची बाब आहे. सर्वात धक्कादायक म्हणजे सायबर गुन्हेगारांच्या टोळ्या आता विद्यार्थ्यांना आपल्या जाळ्यात अडकवतात. त्यामुळे विद्यार्थ्यांबरोबरच प्रौढ व्यक्तीमध्ये व समाजातील प्रत्येक घटकांमध्ये सायबर गुन्हेगारीबाबत जनजागृती व्हावी यासाठी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात सायबर सुरक्षेबाबत व वाहतूक नियम बाबत जनजागृतीकरिता आज सकाळी 10 ते 12 वाजण्याच्या दरम्यान पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या प्रांगणातून शाळकरी मुलांच्या साह्याने सायबर जनजागृती दिंडी काढून जनजागृती करण्यात आली. सदर सायबर वाहतूक नियम जनजागृती दिंडी कार्यक्रमात लातूर शहरातील पाच शाळेच्या 500 विद्यार्थ्यांचा सहभाग असून त्यामध्ये सुशीला देवी देशमुख मूकबधीर विद्यालय लातूर, ग्लोबल नॉलेज पब्लिक स्कूल लातूर, सदानंद विद्यालय लातूर, देशी केंद्र शाळा लातूर, शाहू कॉलेज IT डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांचा सहभाग होता.
करायचं आहे. हेच आपलं आजचा उद्देश आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आज इथे जमलेले जे चिमुकले आहेत त्यांनी पोहोचायचं आहे आणि आज हा जो उपक्रम आपण राबवलेला आहे त्याला साध्य करण्यामध्ये आम्हा सर्वांना हातभार तुम्ही लावायचा आहे. इथे जमलेले सर्व स्टुडंट्स, त्यांचे टीचर्स यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की पोलीस प्रशासनाच्या या हाकेला तुम्ही प्रतिसाद दिला आणि समोर येऊन आम्हाला मदत केली. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाचे सर्व अधिकारी व अंमलदार ज्यांनी याच्यावर महत्त्वाची भूमिका घेतलेली आहे त्यांचंही मी कौतुक करतो. धन्यवाद.